नमस्कार मंडळी, मधुराणी रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मस्त असे थंडीमध्ये आवडतात आणि थंडीमध्ये सगळेच बनवतात असे थ मेथीचे लाडू, त्याचबरोबर त्याला आपण डिंकाचे लाडू असे देखील म्हणू शकतो. तर चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ मोठा जरी असला तरी सगळ्या स्टेप बाय स्टेप यामध्ये मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर नक्की व्हिडिओ बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक किलो खारीक, एक किलो खोबरं घेतलेलं आहे. एक किलोचं प्रमाणासाठी काय काय लागतं ते सगळं साहित्य देखील यामध्ये दिलेलं आहे. आणि अर्धा किलो मी या ठिकाणी गहू घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर एक किलो देखील वापरू शकतात आपल्या मनावरती. त्यानंतर या ठिकाणी सगळ्यात पहिले आपल्याला गहू जे आहे ते मद मीडियम फ्लेमवरती छान असे भा भाजून घ्यायचे आहेत खरपूस, जेणेकरून छान असं त्याचं पीठ येईल, कच्चेपणा लागणार नाही. तर बघू शकतात आता आपण छानपैकी हे भाजून घेऊया. मस्तपैकी आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण थंड करून घेण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी हे खोबरं घेतलं आहे, जे आपण बटाट्याचे वेफर्स किंवा करतो त्यानेच मी या ठिकाणी कट केलं आहे आणि ते थो देखील थोडंसं भाजून घेणार आहेत. भाजल्यामुळे जर आपले लाडू जास्त दिवस जरी राहिले ना तरी आपलं त्यामध्ये जे खोबरं असतं ते खराब लागत नाही आणि त्यामुळेच आपले लाडू देखील बऱ्याच काळ टिकतात. तर त्यामुळे हलकंसं असं या ठिकाणी खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. आताच खारी, खोबरं, गहू हे सगळं मी बा गिरणीमधून म्हणजे चक्कीमधून आपण बारीक करून आणणार आहोत. तुम्ही ते घरी जर मिक्सर व्यवस्थित असेल तर त्याने देखील करू शकतात, पण माझी लहान मुलं आहेत आणि लहान मुलांना एकदम जास्त बारीक असलं तर ते व्यवस्थित खातात, त्यामुळे मी गिरणीतूनच बारीक करून आणते. त्यानंतर हा जो सुकामेवा आहे तर या ठिकाणी हे मी पाव किलो बदाम घेतले आहे. थोडंसं तुपावरती ते देखील छान फ्राय करणार आहेत. फ्राय केल्यामुळे त्याची चव देखील बदलते, मस्त लागते, त्यामुळे फ्राय करूनच या ठिकाणी घ्यायचे आहेत. हलकेसे फ्राय झाले, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी फ्राय झाल्यानंतर आता आपण काढून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण बदाम फ्राय केले त्याचप्रमाणे आता बाकीच्या वस्तू देखील आपण फ्राय करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी आतपाव म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम हे मेथीदाणे आहेत ते घेतलेले आहेत एक किलोसाठी. जवळपास ते आपल्याला अडीचशे ग्रॅम घालायला पाहिजेत, पण लहान मुलं असल्यामुळे मी एकशे पंचवीस ग्रॅमच या ठिकाणी घेतलेले आहेत.
मेथी दाणे देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी एकशे पंचवीस ग्रॅम या ठिकाणी अळीव घेतलेली आहेत. ही देखील केसांसाठी, हाडांसाठी खूप चांगली असते, त्यामुळे देखील मी या ठिकाणी यामध्ये अळीवाचा वापर करत आहे. अळीव ही तिळीसारखी छान अशी भाजून घ्यायची, मस्त अशी खुसखुशीत झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, जेणेकरून त्या जास्त जळणार देखील नाहीत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. बघू शकतात आपली अळीव देखील या ठिकाणी मस्त भाजून झालेली आहेत. हे सगळं जे साहित्य आहे त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित देणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. तर आता ही जे मेथी आहेत, मेथी मी छान मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये मी गाईचं तूप दूध घातलेलं आहे. तर बरेच लोक तुपाचा देखील वापर करतात मेथी भिजवण्यासाठी. दुधाचा वापर केला तर मेथी आपली कडवट लागत नाही, लाडू देखील मस्त होतात. त्यानंतर या ठिकाणी पाव किलो मी काजू घेतलेले आहेत. हे जे प्रमाण आहे ड्रायफ्रूट्सचं ते तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर थोडेसे तुपावरती काजू देखील या ठिकाणी फ्राय करून घेणार आहेत. काजू फ्राय झाल्यानंतर या ठिकाणी एकशे पंचवीस ग्रॅम ही गोडंबी घेतलेली आहेत. ती देखील व्यवस्थित स्वच्छ करून कपड्याने व्यवस्थित पुसून घेतली आहेत आणि ती देखील भाजून घेतली. त्यानंतर या ठिकाणी डिंक देखील घेतलेला आहे आणि हा फोडून घेतला. तर बघू शकता साहित्य, खारीक खोबऱ्याची पावडर आहेत, अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे, भिजवलेली मेथी आहेत, गोडंबी आहेत, त्याचबरोबर काजू आहेत फ्राय केलेले, डिंक देखील मी या ठिकाणी फोडून ठेवला, बदाम फ्राय केलेले आहेत, अळीव देखील व्यवस्थित भाजून घेतलेली आहेत. आता आपण सगळ्या डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, तर त्याआधी आपण हे पीठ भाजून घेऊया. पीठ भाजण्यासाठी मी तूप घातलेलं आहे. जर ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकता, परंतु जर पीठ जर आपण पुन्हा भाजून घेतलं ना तर आपल्याला जे लाडू आहेत ते चिकटत नाही, मस्त असे लागतात. तर तुम्हाला वाटलं तर करू शकतात, नाही तर स्किप देखील करू शकतात. तर मी पुन्हा एकदा पीठ छान असं भाजून घेत आहे. मीडियम फ्लेमवरती साधारण सात ते आठ मिनटं लागतात. आपण पीठ या ठिकाणी भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तर व्यवस्थित असं पीठ मस्त तूप घालूनच भाजायचं छानपैकी. या ठिकाणी आता आपलं पीठ देखील गव्हाचं छान भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी एका काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहेत.
एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून लागणार नाही खाली. आता आपण काढून घेणार आहोत आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवू देऊ. तोपर्यंत या ठिकाणी मी तूप घेतले आहेत आणि आता डिंक मला तळून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा डिंक टाकायचा. डिंक व्यवस्थित फुलला तरच तो छान लागतो, नाहीतर आतमध्ये सगळं कडक लागतं. तर व्यव डिंक छान तळण्यासाठी तो आधी व्यवस्थित फोडून घ्यायचा. तसंच जर डिंक तळला तर ते आतमध्ये तो कच्चा राहतो. तर अशा पद्धतीने आपण सगळा डिंक या ठिकाणी फ्राय करून घेऊया. थोडा थोडाच घालायचा जेणेकरून आपलं जे तूप आहे ते देखील खराब होत नाही आणि आपलं डिंक देखील व्यवस्थित तळला जातो.
तर या ठिकाणी जे गव्हाचं पीठ आहे ते थंड झालं, त्यामध्ये नंतर मी जे खारीक खोबरं जे गिरणीतून दळून आणलेलं ते यामध्ये घालत आहे.
तर आता या ठिकाणी जे गव्हाचं पीठ होतं ते मी मोठं एक असं काहीतरी भांडं घ्यायचं की जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी आधी व्यवस्थित मिक्स करून घेता येतील.
ते देखील व्यवस्थित असं पिठामध्ये
मिक्स करून घ्यायचं. गोडंबी देखील मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती देखील मी यामध्ये घालत आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्याच गोष्टी ज्या मिक्सरला बारीक करून घेण्यासाठी ज्या फ्राय केलेल्या काजू, बदाम, गोडंबी, अळीव अशा सगळ्या गोष्टी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. काजू देखील मी या ठिकाणी आता घातलेत. त्यानंतर आता अळीव देखील बारीक मिक्सरला करून घेतलेत. अळीव असे देखील घालू शकता, परंतु ते दाताला चिकटू नये त्यामुळे बारीक पावडर केली. आणि आता जर हे तुम्ही बघत आहात तर जो डिंक मी तळला होता तो मी मिक्सरला फिरवून घेतला आणि तो यामध्ये सगळीकडे व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहेत. डिंक असा देखील घालू शकता, तो देखील खायला मस्त असा दाताखाली लागतो, परंतु लहान मुलं जर खात नसतील तर त्यांना न कळत अशा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर त्याचमुळे मी तो डिंक देखील असा बारीक करून यामध्ये घालणार आहे, जेणेकरून आपण काय घातलं हे त्यांना अजिबात कळत नाही आणि मुलं आवडीने देखील खातात. तर ही मेथी आहे दुधामध्ये भिजवलेली होती आणि मस्त अशी आता ती पूर्ण हे खारीक, खोबरं आणि गव्हाचं पीठ याला सगळ्याला एकच एकसारखं असं मिक्स करून घेणार आहेत. तर हा दोन्ही हाताने मोठं मी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यात हे सगळ्या कोरड्या वस्तू आधी एकसारख्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं या ठिकाणी सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेलदोडा, जायफळ किंवा सुंठ पावडर देखील वापरू शकता, ते देखील छान लागतं. तर या ठिकाणी गुळाचं प्रमाण जे आहे तो एक किलो गुळामधून मी साधारण पन्नास ग्राम तरी गूळ बाजूला काढून ठेवलेला आणि एक किलो गूळ एक किलो तुपामध्ये घातलेला आहे. हे पूर्ण एक किलो तूप या ठिकाणी घातलं आहे. आणि आधी जे अर्धा किलो तूप होतं ते पीठ भाजण्यासाठी, डिंक तळण्यासाठी आणि जे ड्रायफ्रूट्स वगैरे आपण जे भाजले त्यासाठी आपल्याला ते पीठ लागलं. म्हणजे एक किलोच्या या प्रमाणासाठी आपल्याला दीड किलो तूप तर लागतंच.
या ऐव तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर तूप जो गूळ आहे तो मस्त तुपात विरघळला देखील आहेत आणि आता त्याला बबल्स यायला सुरुवात झाली आहेत. आपल्याला खूप सारखा असा सगळे बबल्स येऊन जो जेव्हा गूळ वरती येतो अशा पद्धतीचा पाक नाही करायचा. फक्त गूळ हा तुपात विरघळेल इथपर्यंत केला की गॅस आपण बंद करून टाकणार आहोत, जेणेकरून आपले लाडू हे कडक होणार नाही. बघू शकता या ठिकाणी मस्त असं तुपामध्ये हा गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि या स्टेजला आता आपण गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण जे खारी खोबऱ्याचं जे मिश्रण एकसारखं व्यवस्थित मिक्स केलेलं होतं ते यामध्ये आपण थोडं थोडं घालून घेणार आहोत. तर आता गॅस बंद केलेला आहे या ठिकाणी आणि आता मिश्रण या ठिकाणी घालत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळं मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊया. जर गुळाचा पाक केला ना तर सगळ्या सगळीकडे व्यवस्थित असा गूळ लागतो, व्यवस्थित असा एकजीव देखील होतो. जो की आपण जर गुळाचा असा कापून आपण ज्यावेळेस लाडूत घालतो ना त्याच्या त्या चवीपेक्षा ह्या पद्धतीने केलेले गुळाचे लाडू हे नक्कीच खूप सुंदर लागतात. तर तुम्ही देखील तुम्हाला आवडत असेल तर असं नक्की करून बघा. आता गॅस बंद जरी केला आहे तर आपलं पातेलं गरम आहे, एका हाताने कपड्याने आपण पातेलं धरून मस्तपैकी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण भांड पातेलं खाली उतरवून घेतलं आहे आणि बघू शकता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की लाडू हे मिश्रण गरम असतानाच पटापट लाडू वळून घ्यायचे आणि लाडू वळायला देखील अजिबात वेळ लागत नाही. एकसारखे असे मस्त लाडू या ठिकाणी तयार होतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर असतील नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी शेवटपर्यंत.